नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले स्वागत आहे आपल्या आज श्री स्वामी समर्थ 1111 या यूट्यूब चॅनलवर. गावाच्या कडेला एक लहानसं घर होतं. त्या घरात राहणारा गण्या मनाने साधा होता. शरीराने कष्टकरी, पण मनाने फार संवेदनशील. लहानपणापासून त्याच्या आईने त्याला स्वामी समर्थांबद्दल सांगितलं होतं की अडचण आली की स्वामींना हाक मार. आई नेहमी म्हणायची. त्यामुळे स्वामीच त्याचा आधार बनले. दररोज पहाटे तो देवळात जाऊन दिवा लावायचा, तारक मंत्र म्हणायचा. पण काळ बदलला, काम बिघडलं, नोकरी गेली, कर्ज वाढलं, घरात वाद सुरू झाले. रोज प्रार्थना होती, पण उत्तर दिसत नव्हतं. मनात प्रश्न साठू लागले. एक दिवस देवळात बसून तो अचानक रडू लागला. कोणीच नव्हतं आसपास. तो म्हणाला, स्वामी आजोबा, मी काय कमी केलं? इतका वेळ का लावत आहात? तुम्ही पाहत नाही का माझी अवस्था? मी थकलोय स्वामी. त्या रात्री त्याला वेगळंच स्वप्न पडलं. एक मोकळं मैदान, मध्यभागी एक वडाचं झाड. त्या झाडाखाली एक तेजस्वी वृद्ध बसलेले होते. डोळे खोल, चेहऱ्यावर अपार शांती. स्वामी म्हणाले, आलास बाळा? गण्या थरथरत बसला. हो आजोबा, मन फार भरून आलंय. स्वामी हसले. मन भरलं कीच रिकामं होण्याची वेळ येते. गण्या म्हणाला, मी प्रार्थना करतो, पण उत्तर नाही मिळत. स्वामी शांतपणे म्हणाले, उत्तर मिळण्याआधी प्रश्न पचवता यायला हवेत. मी वेळ का लावतो हे तुला वाटतंय, पण प्रत्यक्षात मी तुला वाचवत असतो. काही गोष्टी लगेच दिल्या तर माणूस मोडतो, रोखल्या तर माणूस घडतो. गण्या ऐकत राहिला. स्वामी पुढे म्हणाले, तुझ्या आयुष्यात जे तुटत आहे तेच तुला हलकं करत आहे. सगळं टिकवायचं नसतं बाळा, काही सोडावं लागतं. तू देवाकडे मागतोस, पण मी तुला देवाकडे आणतोय. गण्या गहिवरला. आजोबा, माझं कर्ज, माझी नोकरी? स्वामी म्हणाले, कर्ज कमी होण्याआधी धैर्य वाढलं पाहिजे. नोकरी मिळण्याआधी स्वतःवर विश्वास हवा. मी तुला देणारच आहे, पण आधी तुला ते सांभाळता यायला हवं. तेवढ्यात स्वामी उठले, काठी टेकली. लक्षात ठेव, मी उशीर करत नाही, मी अचूक वेळ साधतो.
गण्या जागा झाला. डोळ्यांत अश्रू होते, पण मनात शांतता. पहाट झाली होती. देवळात घंटानाद झाला. त्या दिवसापासून गण्या बदलला. तक्रार कमी झाली, विश्वास वाढला. हळूहळू नवी कामाची संधी आली. कर्ज सुटू लागलं. घरात शांतता आली. तेव्हा त्याला उमगलं, स्वामी आजोबा वेळ लावत नाहीत. ते आपल्याला वेळेसाठी तयार करत असतात. उशीर हा नकार नसतो, तो कृपेची तयारी असतो. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.